नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R T E admission process जी चालू आहे त्यामधला पहिला राऊंड संपलेला आहे आणि आज शेवटचा दिवस आहे सेकंड राऊंड. सेकंड राऊंड म्हणजे ज्या राऊंडमध्ये प्रतीक्षा यादीतील नंबर वनची लिस्ट लागली होती त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेण्याची आज लास्ट डेट आहे चोवीस मार्च. आतापर्यंत अजून त्याला एक्सटेन्शन किंवा अपडेट काही आलेलं नाहीये. सो आज लास्ट डेट आहे. याच्यानंतर मग पुढे बघायचं आपल्याला की पुढील प्रोसेस काय असेल, पुढील पालकांना संधी मिळणार का? शंभर टक्के मिळणार. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जवळपास या सेकंड राऊंड नंतर सुद्धा सव्वीस हजाराच्या आसपास विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झालेच नाहीये. म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्रातून अजून सव्वीस हजार विद्यार्थ्यांना थर्ड राऊंडमध्ये ऍडमिशनला संधी मिळणार आहे. आपल्या पाल्याची निवड होणार का? मग तुमच्या पाल्याचा जर नंबर लागला नव्हता तर आता तुमच्या पाल्याचा नंबर लागू शकतो. कसं एकदा चेक करून घ्या, समजून घ्या मी काय सांगतोय ते चेक करा आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेस समजून घ्या आणि तयारीत राहा. तुम्हाला आता हा थर्ड राऊंडमध्ये कॉल येऊ शकतो. डॉक्युमेंट रेडी करून ठेवा. वन बाय वन आपण बघूया. <clears throat> पहिले जसं की तुमच्या पाल्याची निवड होऊ शकते कसं, एकूण किती होती प्रत्यक्ष यादीतील विद्यार्थ्यांची संख्या, किती झाले प्रवेश आणि किती बाकी आहे, ह्या दोन प्रश्नांचं उत्तर म्हणजे तुम्ही डायरेक्टली जर त्याच्या वेबसाईटला गेलात, आरटीईच्या वेबसाईटला, तिथे जाऊन जर चेक केलं तर तुम्हाला सर्वात खाली गेलात तुम्ही इथे बघा बघायला मिळतंय. बघा गुगलमध्ये काय करायचंय, आरटीई टाकायचं, इथे यायचंय. बघा नंबर ऑफ ऍप्लिकेशन एवढी आली होती, नंबर ऑफ सिलेक्शन एवढे सिलेक्शन झाली आहे, यांना ऍडमिशन घ्याय द्यायची आहे. पहिल्या वेटिंग सिलेक्शन मधून बघा वेटिंगला किती मुलं होती, पंच्याऐंशी हजार चारशे सत्तावन्न होती. पहिला जो रेग्युलर राऊंड झाला ना पहिला, त्यामध्ये एकोणसत्तर हजार सातशे एकोणचाळीस ऍडमिशन झाले. म्हणजे या इतक्या ऍडमिशन पैकी इतकेच झाली आहे, बाकी उरलेली आहे. उरलेल्यापैकी पहिला जो राऊंड झाला प्रतीक्षा येथील पहिला राऊंड, ह्या पहिल्या राऊंडमध्ये फक्त आणि फक्त आतापर्यंत म्हणजे आजची अजून ऍड होतील ते काय होतील ते उद्या ऍड होतील, पण आतापर्यंत पाच हजार आठशे सत्याहत्तर मुलांचीच फक्त ऍडमिशन झालेली आहे. खूप मोठ्या संख्येने ऍडमिशन अजून बाकी आहे. म्हणजे तुम्हाला मी कॅल्क्युलेशन दाखवतो बघा इथे, इथे कॅल्क्युलेशन बघा, टोटल एवढे ऍडमिशन आहे, त्यापैकी ही ऍडमिशन झालेली आहे. म्हणजे प्रतीक्षा यादीतून एवढे मुलं घ्यायची होती बत्तीस हजार दोनशे एकतीस, तो सदोतीसचा आकडा होता, पण हे कॅल्क्युलेशन केली तर लक्षात आलं बत्तीस दोनशे एकतीसचा आकडा आहे. त्यानंतर झालेली ऍडमिशन बघा पाच हजार तीनशे आठ आहे, राहिलेली ऍडमिशन सव्वीस हजार नऊशे तेवीस आहे. आजचा आकडा फक्त यामध्ये अपडेट नाही, तो उद्याला येऊन जाईल, पण तरी पण तुम्ही विचारात घ्या पंचवीस हजारापर्यंत विद्यार्थ्यांचे प्रवेश बाकी आहे. या पंचवीस हजारामध्ये तुमच्या पाल्याचा नंबर लागू शकतो. मग पुढची प्रश्न आहे की जिल्ह्यानुसार प्रतीक्षा यादीतील किती मुलांची निवड झाली होती, जो की सेकंड राऊंड होता. बघा पहिला राऊंड जो होता फर्स्ट राऊंड होता त्याला आपण रेग्युलर राऊंड होतो, हा तर संपण्यात जमा आहे, हा आज संपेल, हा आज संपेल. आणि मग आपल्या लक्षात घ्यायचं की या सेकंड राऊंडमध्ये जिल्ह्यानुसार प्रतीक्षा यादीत किती मुलांची नाव होती. फॉर एक्झाम्पल मी लातूरमधला आहे, मी अकोल्यामधला आहे, मी रत्नागिरीमधला आहे, किती त्या शाळेनुसार पण, म्हणजे एखादी शाळा मी कन्सिडर केली एक्स वाय झेड, त्या शाळेत किती मुलांची प्रतीक्षा यादी लागली होती, त्यात तुमचं नाव आहे का? पहिल्या प्रतीक्षा यादीत नाव होतं, तो गेला नाही तर मग पुढे कोणाचा नंबर लागेल, तर पुढच्या प्रतीक्षा यादीत मुलांचा नंबर लागणार आहे. तो कसा मी चेक करून तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा. दुसरा, जिल्ह्यानुसार प्रतीक्षा यादीतले किती बालकांचे ऍडमिशन झाले आणि किती बाकी आहे. फॉर एक्झाम्पल मी एक्स वाय झेड he school घेतली, ही फॉर एक्झाम्पल ही अकोल्यामधली आहे, एक्स वाय झेड स्कूल आहे आणि ह्या स्कूलमध्ये ह्या स्कूलमध्ये टोटल ऍडमिशन करायचे होते चाळीस, चाळीस पैकी पहिल्या राऊंडमध्ये इथे झाले ऍडमिशन बत्तीस, सेकंड राऊंडला आठ ऍडमिशन व्हायचे होते पण आठ पैकी चारच झाले, राहिले खाली मग थर्ड राऊंडला येऊ शकतात चार. मग ह्या राहिलेल्या चार मध्ये तुमचा नंबर येऊ शकतो का? चेक करू आपण, चेक करू, वन बाय वन चेक करूया. बघा मी घेऊन जातो तुम्हाला <clears throat> परत एकदा वेबसाईटला. वेबसाईटला आलो मी, प्रतीक्षा यादी चेक करतोय. बघा इथे नाव दिलंय प्रतीक्षा यादी, याच्यावर क्लिक केलं मी. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं बिलॉंग करता ते बघायचं तुम्हाला, इथे जिल्हा घ्यायचा आहे. एक्झाम्पल मी पहिला जिल्हा घेतला अकोलाच घेतो मी, चला अकोला जिल्हा घेतला. अकोला जिल्ह्यामधलं मी यादी चेक करतोय. अकोला जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष यादीत किती मुलं आहे बघा, ही अकोला जिल्ह्याची प्रत्यक्ष यादीतली मुले. तुम्हाला तुमचं नाव जर सर्च करायचं असेल तर इथे नाव टाका, तुमची यादी येऊन जाईल, तुमचं नाव येऊन जाईल. वेटिंगला आहे की नाही पहिले चेक करा ना, वेटिंगला आहे की नाही. फॉर एक्झाम्पल मी इथे चेक करतो वेटिंगला आहे की नाही. मी टाकतो इथे नाव किशोर, मी टाकले किशोर नाव आणि सर्च बघा तुम्हाला खाली दिसते किशोर नावाचे मुलं, प्राची किशोर, आता वडिलांचं नाव आहे, अक्षरा, पूर्वा, अंकित किशोर, श्रावणी. आता मुलाचं नाव इथे दिसत नाहीये, म्हणजे हो मुलगा नाही याच्यामध्ये. सेकंड लिस्ट पण मी बघितली, इथे दिसतंय किशोर कुठे नाहीये, बरोबर आहे, वडिलांचं नाव किशोर आहे. मग तुम्ही इथे चेक करू शकता, पूर्ण नाव पण टाकलं तरी चालणार आहे, पूर्ण नाव टाकलं तरी चालणार आहे. मी माझं नाव टाकून बघतो इथे बघा, माझ्या नावाचं कोणी आहे का, बापू, सर्च करतो मी, आहे का, नाहीये, झिरो झिरो आहे, म्हणजे बापू नावाचा कोणी विद्यार्थी नाहीच आहे. ओके, मग असं चेक करा. उदाहरणार्थ मी स्कूलचं नाव घेतलं बघा, हा फर्स्ट रँकिंग आहे, तुम्ही स्कूलचं नाव पण टाकू शकता, स्कूलच्या नावानुसार बघा. केडी इंग्लिश बोरगाव एक नंबर आहे बघा, हा वेटिंगला, केडी इंग्लिशला हा एक नंबरला वेटिंगला आहे. काय नाव, यश गोपाल कावरे, आणि त्याचा काय ऍप्लिकेशन नंबर. मी काय करतो, याचा ऍप्लिकेशन नंबर कॉपी करतो, याचा ऍप्लिकेशन नंबर कॉपी करतो, हा कॉपी करून चेक करतो. हा वेटिंगला होता ना पहिल्या नंबरला, मी चेक करतो ह्या स्कूलमध्ये किती वेटिंगला आहे. आता मला पहिले काय करायचं आहे, मला चेक करायचं आहे स्कूलनुसार, जिल्ह्यानुसार तर भरपूर मोठी लिस्ट आहे, किती आहे, एकशे चौऱ्याहत्तर पेजेची लिस्ट आहे. याच्यात तुमचं नाव चेक करा, कोणत्या स्कूलला किती नंबरला वेटिंगला तुम्ही चेक करा. फॉर एक्झाम्पल मी चेक केलं, काय नाव, यश गोपालचं नाव चेक केलं, केडी इंग्लिश बोरगावला एक नंबरला वेटिंगला आहे, बरोबर आहे. मग तुम्ही चेक करा तुमच्या स्कूलनुसार स्कूलचं नाव टाका. मी केडी इंग्लिश बोरगाव टाकलं, इथे नाव जर टाकलं मी केडी इंग्लिश बोरगाव, बघा के डॉट डी इंग्लिश असं टाकलं आणि सर्च करतो मी Borgaon, K D English Borgaon, okay, आणि सर्च करतोय. केडी इंग्लिशचे नाव मला दिसताय दोनच नाव आहे बघा, हे पहिले दोनच आहे केडी इंग्लिश दिसले तुम्हाला, दोनच नाव आहे, हे दोनच आहे वेटिंगमध्ये. सो असं स्कूलनुसार तुम्ही चेक करा. उज्ज्वल कन्व्हेंटला बघा, हे दिसते तुम्हाला उज्ज्वल कन्व्हेंट आहे. आता मी ह्या विद्यार्थी जो आहे ना यश एक नंबरला, मी जाऊन चेक करतो की या म्हणजे मला पहिलं काय कळलं अकोल्यामध्ये किती वेटिंगला आहे, दुसरं काय कळलं त्या प्रत्येक स्कूलनुसार किती वेटिंगला मुलांची लिस्ट आहे, स्कूलनुसार इथे नाव टाकून चेक करा. आता मी स्कूलचा पहिला जो विद्यार्थी, सपोज तुम्ही रँक तुम्ही काय म्हणूया आपण त्याला प्रेफरन्स दिला होता या स्कूलला किड इंग्लिशला, उदाहरण घेतलं, मग किड इंग्लिशला पहिला नंबरचा जो कोणी असेल त्याचा ऍप्लिकेशन नंबर तुम्ही कॉपी करा, तुम्ही असो वगैरे नसो पण तुमचं नाव आहे तीन नंबरला चार नंबरला. मग मी किड इंग्लिश स्कूलचं नाव घेतलं, यश गोपालचा ऍप्लिकेशन नंबर घेतला, इथे गेलो मी आणि ऍप्लिकेशन स्थितीमध्ये जाऊन त्याचा नंबर मी पेस्ट केला. बघा त्याचा नंबर मी इथे पेस्ट करतोय, पेस्ट आणि गो. मला काय दिसतंय यश गोपाल कावरे. काय आता बघा या स्कूलसाठी बघा मला काय म्हणायचं आहे, केडी इंग्लिश बोरगाव स्कूलसाठी किती विद्यार्थी वेटिंग मधून घेतले होते इथे दिसते बघा, प्रतीक्षा यादीत अनुक्रमांक दोन पर्यंत अर्जांची निवड झाली आहे, बरोबर दोन पर्यंत झाली आहे आणि तुमचा नंबर तीन आहे, म्हणजे तुमचं झालं नव्हतं, मग दोन नंबर पर्यंत झालंय म्हणजेच हा वेटिंग मध्ये सिलेक्शन आहे. पण मग दिसतंय तुम्हाला आज शेवटचा दिवस आहे, उद्या चेक करा तुम्ही, इथे दिसतंय अलोकेट आहे का, यस केलंय, ऍडमिशन मात्र पेंडिंग आहे, म्हणजे कदाचित हा यश अजून तिथे गेला नसेल, गेला जर असेल तर कदाचित हे अपडेट झालं नाही तर उद्या येऊन जाईल अपडेट, पण म्हणजे हे ऍडमिशन झालं नाही. मग आता समजायचं की दोन वेटिंगला होते या स्कूलला, दोन पैकी एकच ऍडमिशन झालंय का नाही झालं. तर दुसरा पण चेक करू आपण, बघा दुसरा पण चेक करू लगेच. दुसरा कोणी इथे कृष्णा आहे, मग कृष्णाचा हा नंबर ऍप्लिकेशन नंबर कॉपी केला मी, खाली घेऊन गेलो, इथे आलो, इथे पेस्ट करतो मी, आता इथे पेस्ट केला आणि गो. शौर्य प्रकार, सॉरी जुना आला माझ्याकडे, हा आम्ही कॉपी केलेला आहे, तो आता मला इथे पेस्ट करायचा आहे आणि गो केला मी. बघा कृष्णा हा सुद्धा वेटिंग सिलेक्शन आहे दोन नंबर पर्यंत, अलोकेट आहे पण पेंडिंग ऍडमिशन, म्हणजे कदाचित हा सुद्धा गेलेला नाही, म्हणजे पहिले दोन उडाले, पहिले दोन हे जर गेले नाही, उद्यापर्यंत अपडेट नाही आलं तर पुढचे तीन आणि चार या स्कूलमधनं वेटिंगला किती होते? दोनच. कशावर नाही कळलं, इथे मेसेज येत होता दोन जणांची निवड झाली, म्हणजे दोघं पण दिसताय अजून पेंडिंग आहे स्टेटस, म्हणजे गेलेलं नाहीये, म्हणजे पुढच्या दोनचा नंबर लागणार. मग तीन आणि चार नंबरला जो कोणी विद्यार्थी असेल त्याचा आता थर्ड राऊंडला नाव येणार आहे. अगदी सिंपल करून मी तुम्हाला सांगितलंय, रिपीट करतो मी तुम्हाला. पहिले काय करायचंय, पहिले जिल्ह्यानुसार वेटिंगला जायचंय, जिल्ह्यानुसार एवढे वेटिंग आहे. त्यानंतर तुम्हाला स्कूलनुसार चेक करायचंय किंवा तुमचं नाव टाकलं तुमचा किती नंबरला वेटिंग आहे. फॉर एक्झाम्पल तुमचा पाच नंबरला वेटिंग आहे आणि पाच नंबर तर त्या स्कूलला वेटिंगपर्यंत मुलांना सेकंड लिस्टला नावच नाहीये. मग तुम्ही काय केलं, स्कूलनुसार चेक केले, एक दोन तीन चार पाच सहा आले, दहा नंबर आले, त्यापैकी पहिला नंबर घेतला, पहिल्या नंबरचा I D copy केला, इथे जाऊन पेस्ट केला, गो केला, चेक केलं, याचं सिलेक्शन झालं पण हा गेला नाहीये. मग त्या स्कूलला किती सिलेक्शन झालेले आहेत, तर वेटिंग मधले दोन सिलेक्शन झाले. मग दुसरा कॉपी केला, दुसरा पेस्ट केला, दुसऱ्याचं पण ऍडमिशन पेंडिंग आहे, दोघांचं पेंडिंग आहे, म्हणजे तीन आणि चारला पुढच्या लिस्टला नाव येऊ शकतं. क्लिअर झालं, एकदम सिंपल आहे. हा, सो अशा पद्धतीने तुमचं नाव पुढच्या लिस्टमध्ये येण्याचे चान्सेस आहे. हे दोघं मी तुम्हाला उत्तरं सांगितली. पुढे पुढील प्रोसेस काय असेल मग, आता पुढील प्रोसेस जर बघितली तर आता तिसरी लिस्ट तुमची ओपन होणार आहे. Third waiting list, third waiting list आता काय ओपन होईल आणि त्या विद्यार्थ्यांना आता बोलवण्यात येईल. मग थर्ड वेटिंग लिस्ट ओपन होणार आहे, त्यापूर्वी तुम्ही अजून एकदा इथे जाऊन बघू शकता स्टेटस काय. बघा इथे स्टेटस तुम्हाला बघायला मिळतं या ठिकाणी आर टी दोन हजार पंचवीस सव्वीसचं स्टेटस बघा. किती लिस्ट लागेल आता, ही selection from waiting list second लागेल, सेकंड थर्ड पण आहे, फोर्थ पण आहे, सेकंड लागणार आहे. तिचं काही अपडेट आलेलं आहे का, तर हे सेकंडचं अजून काहीच नाही, सेकंडची लिस्ट आली नाही. तुम्ही सेकंड फर्स्ट वेटिंग लिस्ट जर चेक केली, तिचं आलंय का, येस तिचं आलेलं आहे. बघा हे तिचं आलेलं आहे, सिलेक्शन आणि कन्फर्म ऍडमिशन झालेलं आहे. ओके, कन्फर्म ऍडमिशन झालेली आहे. आता मग तुम्हाला इथे पुढच्या वेटिंग लिस्टला, म्हणजे ही जी आहे सेकंड वेटिंग लिस्ट, यासाठी तुम्हाला थांबायचं आहे, यामध्ये तुमचं नाव येऊ शकतं तुम्ही जर पुढच्या नंबरवरती असाल तर. पुढील प्रोसेस थर्ड वेटिंग लिस्ट लागेल. तुमच्या पाल्याचा नंबर लागणार का, ज्या पद्धतीने मी तुम्हाला प्रोसेस सांगितली थोडक्यामध्ये ती एकदा चेक करा, फॉलो करा, तुम्हाला पण कळून जाईल. आणि कसे समजणार तुम्हाला आता दाखवलं, त्या शाळेला किती वेटिंग लिस्ट मुलांचे नाव होते, तीन होती, चार होती, पाच होती, ते पाचही नंबरला चेक करा त्यांनी ऍडमिशन घेतलंय का, स्टेटस तुम्हाला दिसेल. त्यांनी घेतलं नसेल तर पुढच्या पाच जणांना आता बोलवण्यात येईल. सो चेक करा, अजून चान्स तुमचा आहे, नक्की तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हा आमचा हेल्पलाईन नंबर, यांना कॉल करून आपण विशेष माहिती घेऊ शकता. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.